1 जानेवारी 2024 पासून ऑनलाईन आर्थिक व्यवहारांमध्ये मोठे बदल होणार आहेत. त्यामध्ये UPI वापरकर्त्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. कारण जर तुम्ही तुमचा UPI गेल्या एक वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक काळापासून वापरत नसाल तर युनिफाईड इंटरफेस पेमेंट म्हणजेच UPI account 31 डिसेंबरपासून बंद करण्यात येणार आहे, अशा सूचना National Payment Corporation of India यांच्याकडून देण्यात आल्यात. आता पाहूयात जुने UPI ID का बंद होणार आहेत. अनेक ग्राहक जुना UPI निष्क्रिय न करता नवीन UPIशी मोबाईल नंबर लिंक करतात. सध्या ऑनलाईन फसवणुकीची प्रकरणं वाढत आहेत. त्यात अशा प्रकारच्या वापरात नसलेल्या UPIने फसवणूक होण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे जुने UPI block करण्यात येणार आहेत. पण जर तुम्हाला तुमचा जुना UPI ID block होऊ द्यायचा नसेल तर तो 31 डिसेंबरपूर्वी सक्रिय करा. त्यासाठी तुम्ही जुन्या UPIने पेमेंट करून तो सक्रिय करू शकता. त्याचबरोबर सुरक्षेसाठी UPI पेमेंटमध्ये आणखी काही बदल करण्यात आले. त्यामध्ये दररोज केवळ 1 लाख रुपयांपर्यंतच व्यवहार करता येतील. शैक्षणिक संस्था आणि दवाखान्यांना ही मर्यादा 5 लाखांपर्यंतची असेल. तर पहिल्यांदाच व्यवहार करत असलेल्या UPI IDवर 2000 रुपयांपेक्षा जास्त रक्कम पाठवण्यास 4 तास लागणार आहेत. UPI transaction 4 तासाच्या आत कॅन्सलही करता येणार आहे. यातून सायबर गुन्हेगारांनी चोरी केलेले किंवा चुकून पाठवले गेलेले पैसे परत मिळवता येतील. तसेच UPI IDवर संबंधित बँक अकाउंट धारकाचं आता खरं नाव दिसणार आहे. तर UPI वॉलेटमधून व्यवहार केल्यास 1.1% सर्व्हिस चार्ज देखील द्यावा लागणार आहे. त्यामुळे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि त्यांचे UPI block होण्यापासून तुम्ही वाचवू शकता.